अमृत होईल का? तसं तुम्हा आम्हाला जर हा अमृत योग प्राप्त झालाय आणि प्राप्त होऊन जरा जर आपण झोपायचं, जरा इकडे लक्ष द्यायचं, जरा तिकडे लक्ष द्यायचं असं म्हणलं तर कसं होईल सांगा बरं? करू नका, त्याचा तुम्हाला फायदा होणारच आहे. तुम्ही झोपला असाल तरी फायदा होणार आहे. मी कारण कीर्तन सांगत असते नेहमी. बघा, घरात झोपण्यापेक्षा कीर्तनात येऊन झोपा. गुडघा दुखत असलं पाय पसरून बसा.
बसा.
लई कंटाळा असला तर झोपा सुद्धा म्हणते, फक्त झोपू नका सांगणं माझं कर्तव्य आहे सांगणं माझं. बघा का माहितीये का तुम्हाला सांगू, कीर्तनकार कोण असतात सांगते तुम्हाला, की शांतीदूत होऊन येतात का तुमच्या शांततेचा संदेश पाठवला जातो. जीवनाचं कल्याण तुमच्या त्या शब्दानं, जीवनाचं तुमच्या कल्याणानं तुमचं जीवन उज्ज्वल होणार आहे का नाही सांगा? सामान्य घेते तर आपण परवाच्या प्रवचनामध्ये आपला वेळ आपल्याला एकतर कमी असतो, तुम्ही पण एवढी मुडी दिसना झालाय मला हो, जरा हौशी दिसना झालाय खरंच की तुम्हाला राग येऊन देऊ नका. तर एकही मला म्हणलं नाही की ताई कीर्तनाचा आम्हाला महिमा अर्धा ठेवलाय आणि का हो सांगितलं नाही तुम्ही, ताई आम्हाला वाक्याची माहिती तुम्ही देतो म्हणला का दिला नाही? आता रोज तुमची माझी गाठ आहे, तुम्ही नाही म्हणला तर मी तुम्हाला पाडून अमृत आहे का नाही सांगा? आपण सगळी खेळेमेळे संतांच्या संगतीत आहे. संतांची संगती म्हणून मार्गगती. आपल्या मनाला मार्ग मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे की नाही सांगा? आपल्या मनाला मार्ग देण्यासाठी, मन आपलं स्वच्छ करण्यासाठी, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचं कारण. फक्त आपलं काय पाहिजे, मन चांगलं पाहिजे आणि ते कीर्तनात होतो. आता आम्ही वाटेने चालताना बघत होतो, किती बायका काय काय मिळते त्याच्यावर पलत्या पलत्या सांगा बरं, कशा जात त्या सांगा, माणसाला सुद्धा मागायला मिळते काय नाही सांगा. कशासाठी? का म्हणे काया नाशवंतासाठी देवा सगळे तुटी पडतोशी. ज्या वेळेला आपल्याला खरं जीवनाचं कल्याण मिळतं त्यावेळेला तुझं भाऊ का हो नाही जगायचं का नाही सांगा. महाराजांनी सांगितलेले आपल्याला, पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करी मी एक करतो की पंढरपूरची वारी. तुम्ही आम्ही कशासाठी आले? मी नास्तिकासाठी कीर्तन सांगायला आलेले नाही. वारीतले कीर्तन आहे, वारकऱ्यांसाठी आलेले आहे, सांगणार आहे तुमच्यात काहीच कमतरता नाही म्हणून तुम्हाला इथपर्यंत आणलेले आहे. तुम्ही कसं गाडीत बसून या, चालत या, कसं या, तुमच्या जीवनाचं कल्याण करायचं माझ्या पंढरी परमात्म्याने ठरवलंय म्हणून तुम्ही इथपर्यंत आले, उगाच आलेला नाहीये. प्रत्येक जण मनोगत ठरवत असतो, पण हर एक का मनोगत मेरा भगवान पुरा नाही करता. नाही का? तुमचं माझं मनोगत चांगले, तुम्हाला आम्हाला इथपर्यंत आणले, अमृताचा योग मिळवून दिले. एक जरी वारी केली तर तुमचं कल्याण होणार आहे का नाही सांगा? तुकाराम महाराज म्हणतात माझ्या घराण्यात चालत आलेली पंढरीची वारे, तसं आपलं मायबाप आहेत संत. कोण आहे तो? संतांनी आपल्याला ही वाट घालून दिली. तुमचं माझं मायबाप संत आहे. काय देऊ यासी व्हावे उतराई, ठेवी तोहा बाई जीव तोडा. जर ज्ञानोबा तुकोबाच्या अगोदर आपल्याला जन्म मिळाला असता तर गाथा ज्ञानेश्वरी मिळाली असती का? आम्ही कीर्तन केली असती का हो सांगा तुमच्या समोर? नाही ना, हे का नाही सांगा. म्हणून या संतांचा आपल्या उपकार आहे की आपण भक्ती काय करायला पाहिजे असं ठाम संत सांगतात बरं का. 100% उद्धाराचा मार्ग सांगतात बरं. आता अनेक वाट आहेत भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी. 365 प्रकारचं सत्संग आहे. म्हणून जर इकडं जर तिकडं जर तिकडं करायचं का हो? नाही करायचं हो. एक धरले का नाही संतांच्या वाक्यावर विश्वास ठेवायचा. येणे पंथे चालो जाता न पोहे तुमचा कोठे काही, तुमचं इथं काहीच नुकसान होणार नाही असं संतांनी खात्रीने सांगितले. अनेक वारकरी वारीला आलेले, त्यांची घरची कामं भगवंताने केली आहेत का नाही? तुम्हाला सुद्धा अनुभूती आहेत. अनेक प्रकारच्या अनुभूती या वारकऱ्याला येत असतात. फक्त कसं करायला पाहिजे आपण? अनन्य भाव आहे. माझं भजती जे अनन्यपणे तयांचा योगक्षेम चालवणे ब्रीदही जाणे मी. म्हणजे वचन दिले हो, देवांचं वचन आहे, तुमचं आमचं आहे का हो? आपली शपथ कशी असते सांगा जरा. गळ्या शपथ कशी असते? गळ्याला हात लावतो का आपण? नाही, ह्याला गळ्या शपथ आहे. आपली शपथ खरी नाही, आपली वाणी खरी नाही, वाऱ्यावरती मिळून जाते खरं. त्याला अभंग म्हटलं जातं. ते ज्ञानोबा तुकोबांचं अभंग असतं. एका एका अभंगावर ओम नमोजी अध्यावर 6 महिने प्रवचन करणारे लोक आहेत. किती अर्थ भरला असेल सांगा, केवढं भरलं असेल ज्ञान सांगा. त्या तुकाराम महाराजांनी तुम्हा आम्हाला जागा केलं की माझ्या म्हणजे तुम्ही सगळी माझे आपलं म्हणले तुकाराम महाराजांनी आपल्याला. तुम्हा आम्हाला काय म्हणले तुकाराम महाराज? म्हणतात तू ज्यात अडकतोयस, ज्या संसारात अडकतोयस ती तुझी नाही बाबा. तू संसार कर, तुका म्हणे तुझ नव्हती न कोणी. एका चक्रपाणी वाचून जाग केले हो. काकडा म्हणलं नाही सकाळी दादाने आमच्या, आम्ही सदा कंटाळलेलोच की हो. काकड्याला तर म्हणले काय म्हणले, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ते का माता, चुकवा व्यथा जन्माचा, धनदारा पुत्र जन हे तो मिथ्या ये जाणू. काय करा, शरण निघा देवास. काय नाही सांगा, हे सकाळ सकाळी सांगायचं काय काम होतं? झोपताना सांगायला पाहिजे. सकाळ सकाळी आपण फ्रेश असतो आहे का नाही सांगा. म्हणून आपल्याला संतांनी हलवून जागा केले, पण आपण झोपेची सोंग घेतलेली माणसं. काय सोंग घेतलेलं उठतं का लवकर? लई डोळं झाकून पडतं. तुम्ही उठवून बघा, तुम्ही काय ट्राय केलं का नाही मला माहित नाही, मी तर केलं. झोपेचं सोंग घेतले की लवकर उठत नाही, आणि खरं झोपलेलं उठतं, उठतं का नाही सांगा. तसं आपण झोपेची सोंग घेतलेली, संतांनी आपल्याला जाग करायचा प्रयत्न केलेला आहे काकड्यापासून, नाही का नाही सांगा.
पण आपण जागं व्हायला मागत नाही. मग काय करायचं? तुझा शत्रू तूच आणि तुझा मित्र तूच. आपलं आपण अनहित करतो आणि आपलं आपलं हित करतो. आपल्याला हित कशात आहे वाटतं माहिती का? संसारात. तर तुम्हाला मी कसं म्हणणार आहे की संसारावर तुम्ही तुळशीपत्र थोडे दिवस तर ठेवून आलाय, आता कोण नाही विचारता त्याला काय माझं नाव आहे हे का नाही? काय काय घालून विचारतो ती प्रत्येकाला माहित आहे का नाही सांगा. कसं पूर्ण सोडायचं नाही, काय करायचंय त्यातलं मन काढून आपण इथं आलोय का नाही सांगा. आपल्याला सांगितले संतांनी काय करा एवढंच हो. आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगित असे बुज आपल्या कानात सांगितले म्हणून आपण इथपर्यंत आलो. महाराज म्हणतात मला आता काय आहे की पंढरपूर शिवाय त्या पंढरपूरची वारी ही श्रेष्ठ आहे, मी करतो तुम्ही करा. माझ्या पूर्वीपासून चालत आल्या, आमच्या आम्ही म्हणायचं पूर्वीपासून चालत आल्या का म्हणायचं? तुम्हाला सांगते, तुकाराम महाराजांच्या घ्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या घ्या, 700-700 पिढ्यांची नावं तुमच्या माझ्या पाठ आहे, पाठ आहेत पूर्वजांच्या सगळ्यांची. पण आपलं महिला वर्ग मी तुम्हाला सांगते, तुमच्या आजी सासऱ्याचं नाव काय सांगा, पण पंज सासऱ्याचं सांगा, खापर पंज सासऱ्याचं सांगा, हाय का नाव? संसार करून ती गेली, त्यांची नावं अमर झाली नाहीये का नाही सांगा? संसार करणाऱ्यांची नावं अमर झाली का हो?